नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. फक्त अर्धी वाटी फरसाण आणि त्यापासून इतकी भन्नाट अशी रेसिपी तयार झाली म्हणून सांगू तुम्हाला, मला वाटलंच नव्हतं ही एवढी भन्नाट अशी रेसिपी आपली तयार होईल, ते पण योग्य प्रमाणबद्ध अशा साहित्यासोबत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही भन्नाट अशी नाविन्यपूर्ण अर्धी वाटी फरसाणपासून ही योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अर्धी वाटी फरसाण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि यामध्ये अर्धी वाटी दही घालायची आहे. आता इथे मी चमच्याने हे दही घेत आहे, पण ही अर्धी वाटी दही आहे. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी फरसाण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं. नंतर पुदिन्याची जी चटणी असते ती पुदिन्याची चटणी याच्यामध्ये घालायची आहे. पुदिन्याची चटणी कशी तयार केली, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, तसेच शेव आणि आपला पुदिना आणि कोथिंबीर घालून छान अशी मिक्सरला फिरवली, झाली आपली पुदिन्याची चटणी तयार. आणि थोडंसं पाणी घातलं, अद्रकची पेस्ट घातली आणि मिक्सरला मस्त असं फिरवून घेतलं. पहा स्मूथली असं हे बॅटर तयार झालं. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा मस्त असं बॅटर आपलं हे तयार झालेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता एक पातेलं ठेवायचं गॅसवरती तापत, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची. पातेलं चांगलं तापलं की त्यामध्ये 1 टेबलस्पून न वितळलेलं तूप घालायचं. तूप वितळायला लागलं की त्यामध्ये 1/4 असं टेबलस्पून मेथीदाणे, जिरं, कढीपत्ता घालायचा फोडणीला. ही चांगली फोडणी तडतडून द्यायची. नंतर यामध्ये आपण जे मिक्सरला फिरवलेलं बॅटर आहे ते बॅटर ह्यामध्ये फोडणीला घालायचं आहे. प्लेन पाणी घेण्यापेक्षा जे मिक्सरच्या भांड्यात आपण हे बॅटर तयार केलं त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे बॅटर लागलेलं आहे ना मिक्सरच्या भांड्याला ते वाया जाणार नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, ते पाणी यामध्ये घालायचं. नंतर हळद घालायची 1/4, चांगलं असं चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं. आता वरतून कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी ही 1/4 टेबलस्पून कसुरी मेथी घालायची. चमच्याच्या साहाय्याने एकजीव किंवा पळीच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची. नंतर यामध्ये चवीसाठी थोडीशी साखर घालायची आहे. साखर पण 1/4 टेबलस्पून साखर घालायची. पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची. नंतर यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडंसंच घालायचं आहे मीठ, कारण फरसाणमध्ये मीठ असतं पहा, त्यामुळे थोडंसंच मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. नंतर पुन्हा चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने ही एकजीव करून घ्यायची. हिला छान अशी उकळी येऊन द्यायची. गॅस बंद करायचा. आता एक बाऊल घ्यायचा. या बाऊलमध्ये मस्त अशी ही तयार झालेला हा पदार्थ म्हणजे ही रेसिपी बाऊलमध्ये अशा पद्धतीने सर्व करायचा.
हा पदार्थ तुम्ही जिरा राईससोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. एवन आपण जेव्हा वड्या करतो पहा, म्हणजे आपल्या ज्या आळूच्या वड्या असतात त्या आळूच्या वड्यासोबत सुद्धा तुम्ही हा पदार्थ सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने हा पदार्थ सर्व करायचा आणि वरतून तिखट गाठी शेव अशी यामध्ये घालायची आहे. तयार झाली आपली योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण अशी ही अर्धी वाटी फरसाणपासून फरसाणकढीशेव. तर yt फॅमिली, कसं वाटलं तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने ही अर्धी वाटी फरसाणपासून आंबट तिखट गोड अशी ही फरसाणकढीशेव नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.